मग अरे हातावर न्यावं म्हणजे पाठी घेतो मागून त्यांची.
घरात कोणी नसल्यामुळे तो शांतच राहणार जास्त.
मम्मी, तू नको बस घालू.
हा. हा, काय झाला?
पुटलंय.
बघू, दाखव कुठं फुटले.
भाजी काय वाटती?
आमचे पण किती, आमचे पण घेवडा बटाटा याला.
आमची पण आहे.
घेवडा बटाटा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉगसुद्धा आपण कंटिन्यू करूयात. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. गेल्या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे तो काय आम्ही धरला नाही, तर आता आजचा गुरुवारी आम्ही पहिलं पूजन करणार आहोत. आणि सध्या आमच्या गावामध्ये वातावरण सध्या दुःखीच आहे. पोशीर गावामध्ये कोण ना कोणतरी एक एक दिवसाआड देत होते, त्याच्यामुळे मंदिर वगैरे साफ करून घेते आधी आणि घरातली थोडीशी साफसफाई करते. आणि आमच्या आई बघा चाललेत फाट्यानं, इकडे बघू, आमच्या आप्पा गेलेत पुढं, आई चाललेत फाट्यानं. तर तोपर्यंत मी साफसफाई वगैरे करून घेते. आणि आपल्या शेडची ऑर्डर आहे बँडची, तर त्यांचे कपडे वगैरे पण इस्त्री करायला लागतील, त्यांचे भाऊंचे तर कपडे वगैरे इस्त्री करून घ्यायला लागतील. त्याच्यामुळे आधी मी माझी पूजनाच्या तयारीसाठी देवघर वगैरे साफ करून घेते आणि साफसफाई करून घेते. तर चला, पूजन वगैरे कशी करायची ते केक करेल ते मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, आता गुरुवार पूजायला घेतले आणि त्याचं सामान बघू शकता.
तिथं नाही भेटली अशा तिथं राहा. होय, तिथं नाही भेटली तर अशा तिथं
हे बघा, हे मुखवटा वगैरे आहे, सगळं सामान आहे आणि देवीचा फोटो वगैरे आहे.
जा, पैसे आहे ना, जा न्या जा. गोल पुसा पहिले, गोल पुसा.
आणि सोबतच हे 5 जणांचे 5 पाने आणि आंब्याची डाळी वगैरे सगळं आहे ते.
मग पाटी आणली, मग पाटी पाहिजे. अशा तिथं बघा त्या, अशा तिथं भेटते का बघा फिरायची.
तर आता मी घेते पूजन करून.
चप्पल नाही घातली का?
सर्वप्रथम रांगोळी काढायला लागेल.
चालत आहे ना. दोन दुकान बघा. अशा तिथं त्या लता तिथं बघा, या अमूल्य नाही.
हा दुकानात ठीक आहे आलं.
अभ्यास करेल का तो? पाठीशी गेला, ते विचारा पहिले.
एक, दोन, तीन, असं घ्यायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. झालं ना? असं असं करायचं. बाबा काय दाखव बाबा हो.
ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
कुठे दिसतो?
हा,
बाबा, इथं बघ, इथं. बाबा, इथं बघ. इथं बघ, इथं.
आता
अप्पा.
चांगलं काय?
तुला.
तर अशा प्रकारे आपलं पूजन वगैरे करून झालंय. तर थोड्याच वेळात पाय वगैरे पडेल, आई वगैरे येतील तेव्हा. मी फक्त पूजन करून घेतलंय. तर मित्रांनो पूजन वगैरे करून झालंय आमचं.
मी आता काहीतरी करणार आहे, मी आता करील बहीण थांब.
काय
तेच बेलीच्या पाठीमाग बाय बोलते ना, सगळा खतारा तो शेणाचा लाळा घ्यायचा वरून वाफा अगोदर उन्हाच्या वरून ठेवायचा ना, पाऊस पडला का मग गावात.
हां, आणि आमचा आज उपवास आहे. इथं आमच्या आईने करंद कोंपल वगैरे ते उकडलेत. इथं दूध आहे. अजून नैवेद्य नाही दाखवलं, पूजन वगैरे करून घेतलंय मी. आता थोड्याच वेळात नैवेद्य वगैरे दाखवते आणि पाय वगैरे पडून घेते. अजून मी केस वगैरे पण नाही विचारले ना, आमच्या आईने पण नाही विचारली. सकाळपासून कामच चालले साफसफाईमुळे. आता पूजन वगैरे करून झाले, साफसफाई आधी केली मग पूजन केलं. आता मी केस वगैरे विचारते, माझं आवरते आणि मग पाय वगैरे पडून घेते. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता घेतलं आहे मी शर्ट प्रेस करायला. ही चालत सगळी पोरं ऑर्डरला बँडच्या. तर इस्त्री करायचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आहे. तर आता आधी मी सगळे शर्ट वगैरे इस्त्री करते, पॅन्ट पण तिघांची इस्त्री करायला लागणार आहेत.
तर आता घेते मी इस्त्री करून.
हे माझे आहेत ना, हे माझे आहेत ना.
फायनली डन. हो. तर आता प्रेस वगैरे झाला, तिकडे भावांचे ठेवलं, शेटचे दिले त्यांच्याकडं.
अरे उठल्यापासून माझं झाले,
कोणाचं आहे
उठल्यापासून.
आता?
घे.
तर हॅलो कर. आता आमचे पप्पा चालले ऑर्डरला आणि मी थोड्या वेळात लगेच रडणार आहे भरपूर.
मियाव.
कुठे?
तू कशाला येऊ? तू काय वाजवशील?
श्रियांश श्रिया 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 श्रियांश श्रियांश श्रियांश.
श्रियांश बोलली तुला, श्रियांश.
श्रियांश गाणे श्रियांश.
आता चिडत.
त्याचा म्हणा मला श्रियांश म्हणा.
लय डेंजर.
गाडी बिरे डोक्यान डायरेक्ट.
हा त्यात गहोच तो डोक्यात टाकायला.
डोक्यात डायरेक्ट
काठी इथे आहे ना, लपून ठेवलंय ना बाबा? काठी लपून ठेवा का?
श्रियांश कॅप्टन.
तुझं नाव काय आहे? ए, तू कोण आहे?
श्रियांश.
बाबू दादा, तू कोण आहे?
मी काय बोललो तुला की मला बोललो बापाच्या घरी जा. टांबरेल.
बघ बाका, बाका नाना काय बोलला बघ तुला टांबरेल.
टांबरेल.
बाका काय बोलतो श्रियांश?
कोणाला जाम मारतो?
कधी?
ए बघ, तो आता आला नाही ना, उन्हात चाललाय ना. काठी कुठे गेली रे?
खलास का मध्ये दादा?
घरात आहे का?
मग ते ये ना का ते 11 सांगितलं त्यांचं लग्न किती आंबोट.
कुठला?
चल ए, चल घरात आहे.
आंबोट
एकला लग्न आहे.
आणि तो यांचा दुसरी एवढं.
श्रियांश श्रियांश श्रियांश.
इथली अंजपची, अंजपची 5ला लग्न आहे, पण नवरा 2:30ला निघणार आहे.
ए श्रियांश, तू कोण आहे? तू श्रियांश आहे.
टांबरेल येतो टांबरेल.
एकचा म्हणजे आपण 1:30ला पोचतो, 1-1:30 पर्यंत पोचतोच रे.
टांबरा नाही का?
आता कुठून कुठून कुठं जायचे?
जागीच आहे.
आता
गार पोली ते रिक्स.
तू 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 श्रियांश आहे.
मराठ्यांचा आहे का?
हा
मराठ्यांचा.
काय माहिती.
धाव रे या.
गारपुरीला तर मराठीच आहे.
तू गेला तू गेला.
ए निघ, चल निघ, चल इकडे चल.
तू चाललाय कुठं?
घे.
अरे, ते बँड वाजवायला चालेल, तू कुठं चाललाय?
तुला नाही आलाय तुम्ही, तुला नाही आलाय तुम्ही, नाही आलाय तू, नाही आलाय तू.
Bye bye.
आता नो काय घेऊ नको रे.
काय बोलतो?
असं बघू कसं रडतं
ये ना आता.
तोंड बघू इकडं.
गावी आता
इकडं बघ बाबू.
माऊली.
ए बाबू दादा बघ कसं रडतो. अच्छा नाही, अच्छा नाही.
ए, एक जास्त नको ना.
कुठं जायचे?
मग
बाका नानाला बोल मला घेतो मी येऊ. जायचं आपण? आपण जायचं?
तुला परेश वाटत तुला सोनाली परेश वाटत.
चल. तर नमस्कार मित्रांनो, आता झाली संध्याकाळ आणि आलो मी पाठीमागे. आमचा आवार वगैरे साफ करायला घेतले. आई येत, आप्पा येत, बाबू दादा येत, पोरा गेलेत, तिघं पण गेलेत बँड वाजवायला. भाऊ आजार आहेत, त्यांना नव्हतं जायला सांगितलं, पण नाही ऐकलं तर घरात बसून बसून कंटाळा आलाय तर ते पण गेले. आणि आता इकडे चालू आहे आमची साफसफाई. मी चप्पल नाही घातली. शेड बघा, आपला आवार, हे आपले पपई, पपई पिकले.
ए पर्सल वरती गेला मी.
हां, तुमच्याकडे नाही आता बाबू दादाकडे. बाबू दादा तू काय करतोस? बघू थांब. तू काय खाल्लस? तू काय खायला घेतलंय? हा
बाबा बापले दुकान भरलं तुझ्या.
काय आहे ते? पपई डोक्या पडेल माझ्या. माझ्या माझ्या पोराला माझ्या लई चिंता आहे.
हो
बनाना कुठं आलेत? हे बघा साफसफाई चालू आहे आवाराची. ए तिकडे जाऊ नकोस रे,
इथे येऊ नको मला.
तिकडे. तुला तुला लादी दिल्या ना उभा राहायला, तर काय उभा राहा, नाही तर चल घरात. येतोस का? नाही तर मग बस. तर आपली लादी नाही फुटायची. आपल्या आवाराची साफसफाई होते. आणि बघा, आई दुधीचा आहे ना?
धर. त्याला पुरून दे. हा आता कोल्याचा.
कोणला का?
हा आता झालाय बघ.
मागल्या हाती झालाय दिवाळी झाल्यावर, मागल्या हाती झालाय दिवाळी झाल्यावर.
हा
हा कोल्याचा आहे ताना. आणि इकडे बघा किती फळ आहेत मित्रांनो. इसको बोलते हैं, क्या बोलते रे इसको, भूल गई मैं नाम. धोत्रा, धोत्रा, हाँ सभी धोत्रा आहे. आणि इकडे जास्वंद. बोला. हा इथे हा का? ओके. काय रे बाबू दादा, काय केक देऊ का बुतारा आईला? तू काय खायला आणलाय? तुझ्या असा एक बुतारा फेकून मारेल ना.
आणि उतारा.
खायला आला तो चिप्स बिप्स.
मग बाहेर गेलो काय नाही त्या पोरा खायला.
पोराला काय खायला भात भाकरी जेवून जायचा. तर पैशाचा विषय ना, खायचा विषय. तर बाबा दादानी घेतले चिप्स. आणि हे बघा त्याची खेळणी सगळी त्याने आणले गोण आणि इथे ओतले.
आता बेडा पण सगळं साफ करते आपला. पाठीमागचा अख्खा माहोल आहे ना चेंज होणार आहे, चेंज लवकरच, पाठीमागचा पण ना पुढचा पण. तर आता मी तोपर्यंत घेते कपडे वगैरे काढून घेते आपले. तर चला घेते मी तोपर्यंत कपडे काढून, मग जाते पुढे, कारण की दुकानाकडे कोण नाही लक्ष मारायला. किती इकडे पोरं गेलेत आपली बँडला. आणि आता मी तोपर्यंत कपडे वगैरे काढते सुकलेले. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, आता झाले संध्याकाळ आणि आपल्या बाबूदादाची मस्ती बघू शकता. आज त्यांनी संध्याकाळी खूप मार खाल्लाय, रोडवर फिरायला गेलता आणि इथे महालक्ष्मी मातेचे पूजन वगैरे झालेले आहे आपल्या. तर एका वाटीमध्ये दूध आणि साखर ठेवलेली, तर त्यांनी चिवड्यामध्ये साखर मिक्स केली आणि खायला घेतले. आता त्याला काही बोलू पण शकत नाही. बाबू तू काय खातोस?
साखर बिंबी.
तुला कोणी साखर दिली?
आईने.
कोणत्या आईने साखर दिली?
त्यांच्या बाबा दादाच्या आईने.
ही आई कोणाची आहे?
काय?
ही आई कोणाची आहे?
बाबू दादाची.
बाबू दादाची आई आहे काय?
कोणाची आई आहे?
बाबू दादाची आई आहे. बघा बोलतो मला आईने साखर दिली, म्हणजे देवी मातेने. तर मित्रांनो आज शेट आपल्या ऑर्डरवरती आहेत ना, शेट गेलेत लॅपटॉप घरी ठेवून आणि आपले छोटे सरकार उर्फ बाबू दादा बघा कशा प्रकारे लॅपटॉप हँडल करत आहेत. झालं का, लागलं का? दाब बघू. ओके. तर आता तो लॅपटॉप चालू करतोय, म्हणजे बटन वगैरे दाबतोय. त्याला जेवायचे बोलतो, जेवायचं घरात कोणी नसल्यामुळे तो शांतच राहणार जास्त.
मम्मी तू नको बदलू.
हा हा काय झाला बघू, दाखव कुठं फुटले.
फुटलंय. इथं
बघा कशा प्रकारे फुटले, डिस्प्ले गेले आमच्या लॅपटॉपचा.
ट्रेनमध्ये फुटलंय.
कुठं फुटले?
ट्रेनमध्ये फुटलंय.
ट्रेनमध्ये फुटला?
ट्रेनला आता जाम आलासा.
हा, ट्रेनला जाम मारायचा. ट्रेनला भरपूर गर्दी होती, बॅगमध्ये तो प्रेस झाला जास्त गर्दीमुळे आणि म्हणून तो लॅपटॉपचा डिस्प्ले फुटलाय असं सांगतोय तो. ट्रेनला जाम मारत होते पण बोलतोय, असं नाही बोलायचं बाबू दादा. तर चला आता बोलवतो मी त्याला जेवायला. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या मम्मी पप्पांनी फोन केला बाबू दादाला जेवायच्या आधी ना. बाबू दादा बघा कसं बोलतोय.
बाबा
बाबा बाबा नमस्कार बाबा बाबा नमस्कार.
बाबांना मला बाबा तुम्ही जेवले का?
बाबा बाबा जेवले काय?
जेवले.
हा
त्यावर
हा, आता जेवा जेवा मला बाबा जेवा. सांग बाबांना सांग. आई जेवली का मला बाबा? आई जेवली का?
आजवली. आणि याला तोंडात.
आई नाही जेवली. आई मला
आईला विचार भाजी काय होती?
आईला मला भाजी भाजी काय मला?
भाजी का होती आईच्या?
भाजी काय होती?
बरोबर तुम्ही उत्तर दिलं.
वरण भात, घेवडा बटाटा,
आमची पण किती, आमची पण घेवडा बटाटा गेला.
आमचे पण आहे.
घेवडा बटाटा.
तुझे नाही, तुझे संपले.
आमची भजी पण येतात, आमची भजी पण आहे.
तुझी भजी संपले.
आमची आहेत मला भजी, आमची भजी आहेत मला, आमची भजी आहेत बोल.
मामी कुठे विचार.
मामी कुठे मला?
मामी कुठे? पांजली कुठे?
अरे देवा, मामी बोल ना. प्रांजली काय बोलतो? मामा कुठे आहे, मामा?
लबा खातो.
हे बघ, खातो तिला म्हणतो.
गंगा.
आमचं भजी केलं मला, भाजी भजी पापडच मला आमचं. आमचं पण भजी बोल.
बोल नमस्कार, बोल नमस्कार.
नमस्कार.
बाबू दादा बोलतोय फोनवरती आणि आम्ही सांगतो तसंच तो घरी आईशी म्हणजे माझ्या मम्मीशी वगैरे बोलतोय फोनवरती. आणि जेवण आमचं दुपारचंच आहे अर्धं, फक्त भात घातलं, भाजी घातली थोडीशी आणि भाकरी टाकलेत दोन, जे पीठ ठेवलेलं भाऊंच्यासाठी ते. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी येथेच एंड करते. चला बाय बाय. आणि आजचा ब्लॉग कसा झाला किंवा कसा वाटला ते मला नक्कीच सांगा कमेंट करून.